बाहर चलिए ना आप लोग, सर अब हो गया, बाहर चलिए आप, बाहर चलिए, बाहर चलिए आप।
झाले टाकतो
एक नंबर मशीन आहे. तुला दिसायला का चिठ्ठी? इकडे चिठ्ठी आली का मशालीची? चिठ्ठी आली का मशालीची?
हा, इकडं बोर्ड दाखवा, बोर्ड दाखवा समोर इकडं.
इकडं मला वाटतं हा प्रश्न आता तुम्ही त्या संबंधित अधिकाऱ्याला विचारणं गरजेचं आहे की नेमकं का तुम्ही करत नाहीत. आजपर्यंत त्यांना अनेक प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या आणि सगळ्यातनं क्लीन चिट द्यायचा सपाटा प्रशासनाचा चालू आहे. मग नेमकं आम्ही तक्रारी करायच्या का? आज मला वाटतंय जी प्रकरणं आचारसंहितेच्या क्लिअर कट व्हायलेशनमध्ये बसतात अशा प्रकरणात सुद्धा जर अधिकारी त्या ठिकाणी विशिष्ट पक्षाच्या उमेदवाराला, सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला जर पाठीशी घाल घालत असतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे आणि लोकशाही लोप पावत चालली त्याचं प्रतीकच आहे. अगदी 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 नाही, मला आपल्याला सांगायचं ना, ईडीच्या कार्य कारवाया सुद्धा कशा सिलेक्टिव्ह होतात आपण बघितलं.
प्रशासनावर दबाव आहे की मग
सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप अजित पवारांवर होतो आणि तेच अजित पवार त्यांच्याच मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होतात, अर्थमंत्री होतात, त्यांच्या सगळ्या चौकशा थांबतात. ही एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला अरविंद केजरीवाल त्यांना विरोध करतायत, त्यांना म्हणून जेलमध्ये घालून टाकलंय. मला वाटतं हे काय लोकशाहीच्या दृष्टीनं अतिशय मारक आहे. सामान्य माणसाचा आता ह्यांना विचार करणं गरजेचं आहे आणि ही तर सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुम्ही बघा आजपर्यंत जेवढ्या प्रशासनाकडे तक्रारी केल्या गेल्या म्हणजे उघड उघड पैसे वाटले त्या लोकांनी. आणि आणि नाही नाही मला मला आपल्याला सांगू देत, त्या ज्या बाईट्स घेतल्या गेल्या होत्या त्या आपल्यासारख्याच पत्रकारांनी घेतल्या होत्या आणि त्या बाईटमध्ये क्लिअर कट माणूस सांगतोय की आम्हाला पाचशे रुपयांना आणलंय, आम्ही ओमराजेला मतदान करणार आहेत, आणि त्याच माणसावर पुन्हा पैसेचा आमिष दाखवून त्या ठिकाणी दबाव टाकून त्यांचे जबाब फिरवले गेले. पण तरी सुद्धा मला त्या हलगीवाल्याचं कौतुक करावं लागेल. रोजचा पाचशे मिळवणारा माणूस, पण त्या माणसाकडे दोन लाख रुपये घेऊन ही माणसं गेल्याच्या असताना त्यानं नम्रपणे नकार दिला आणि स्पष्टपणे सांगितलं त्या कांबळे नावाच्या ग्रस्तानं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला मत कुणाला टाकायचा हा अधिकार मला दिलेला आहे. तुझं जे पाचशे घेतलं होतं त्याची हलगी मी तुझ्या रॅलीत वाजवून आलो, आता मतदान कुणाला टाकायचा हा अधिकार माझा सर्वस्वी माझा आहे आणि तो मी ठरवीन. मला वाटतं इतकं स्पष्टपणे प्रामाणिकपणे वागणारा तो सामान्य हलगीवाला, मला वाटतंय अशा पद्धतीनं पैशाचा आमिष दाखवून जी लोकप्रतिनिधी फुटतात त्यांच्यासाठी डोळ्यात अंजन घालायला लावायचा हा प्रकार आहे. आणि आपण आपण हे जे हे करा, आपण तपासणी करा की नेमकं आचारसंहितेचं व्हायलेशन काय आहे. आम्ही साधं जय भवानी जय शिवाजी हे वाक्य जर शिवसेनेच्या त्या प्रचार गीतात आलं तर ते व्हायलेशन होतंय. आणि मला वाटतंय अशा पद्धतीने धडधाकटपणे आम्ही आमिष दाखवायचं, आम्ही तुम्हाला वाऱ्या करतो, आम्ही तुम्हाला हे वाटतो, आम्ही तुम्हाला ते वाटतो म्हणून जर सांगायचं, मला वाटतं हे कुठल्या व्याख्येत बसतंय आता प्रशासनाने ह्याच्या बाबतीत बघणं गरजेचं आहे.
म्हणजे धाराशिवच्या प्रशासनावर दबाव आहे का तुम्हाला?
काय मग आपणच बघितलं पाहिजे ना, कोणा सत्ताधाऱ्याचा दबाव आहे, दुसरा कशाचा दबाव आहे?
कुणाचा दबाव आहे?
तुम्हाला मला मला काय म्हणतं म्हणायचंय की ह्या प्रश्नाची उकल खरं तर तुम्ही लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात, तुम्ही ह्या प्रश्नाची उकल करणं अपेक्षित आहे, तुम्ही हा प्रश्न करणं गरजेचं आहे. शेवटी आचारसंहिता दोन्ही उमेदवाराला सारखीच आहे, तो सत्ताधारी पक्षाचा उमेदवार असो किंवा विरोधी पक्षाचा उमेदवार असो किंवा अपक्ष असू द्या, मला वाटतं ह्या बाबतीत आपण विचार करणं गरजेचं आहे.
दादा, त्या जी गाडी पकडली त्यामध्ये.